परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त विविध आरोग्यविषयक कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे परभणी जिल्हा प्रतिनिधी आनंद टेकले यांच्याकडून. विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आरोग्यविषयक विविध कार्यक्रमाचे दिनांक बारा ऑक्टोबर रोजी यशस्विनी महिला मंच यांच्या वतीने महिलांसाठी भव्य मोफत रोगनिदान शिबिराचे आयोजन जागृती मंगल कार्यालय, वसमत रोड, परभणी येथे करण्यात आले होते. या शिबिरात अस्थिरोग तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ तसेच फिजिओथेरपी तज्ज्ञ आणि मोफत ई सी जी तपासणीसह आवश्यक औषध उपचाराची सुविधा करण्यात आली होती. सदर कार्यक्रमाला समप्रियाताई राहुल पाटील, अंबिकाताई डहाळे, डॉक्टर विवेक नावंदर, वंदना कदम, मकरंद कुलकर्णी, नंदनीताई पानपाट्टे, डॉक्टर वर्ग, कर्मचारी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. सदर कार्यक्रम महिलांकरिता आयोजित करण्यात आला होता. शिबिरात असंख्य महिलांनी सदर कार्यक्रमाचा लाभ घेतला. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.